नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरीप पीक विमा दोन हजार तेवीस बद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की खरीप पीक विमा दोन हजार तेवीस यासाठी जो काही पंचवीस टक्के सोयाबीनसाठीचा अग्रिम मंजूर झालेला आहे. सरकारने घोषणा केलेली आहे की सरकारने सांगितले होते की दिवाळीच्या अगोदरच शेतकऱ्यांना दिवाळी गोड करण्यासाठी हा पंचवीस टक्केचा अग्रिम शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. या पंचवीस टक्के अग्रिमचं काय झालं, आतापर्यंत किती शेतकऱ्यांना हा सोयाबीनचा पंचवीस टक्के अग्रिम मिळालेला आहे, त्यासोबतच जे काही शेतकरी म्हणा, जे काही जिल्हे म्हणा, या पंचवीस टक्के अग्रिमपासून वंचित राहिलेले आहेत, या शेतकऱ्यांना, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्केचा अग्रिम कधीपर्यंत मिळू शकतो किंवा मिळणार आहे. व महत्त्वाचे म्हणजे सध्या ज्या काही यूट्यूब चॅनलमधून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माचं निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. रोजच बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवरून आजपासून पीक विमा पडणार, आजपासून असं होणार, असा जो संभ्रम निर्माण केला जात आहे, ह्या गो या गोष्टी खऱ्या आहेत, पीक विमा कधी पडणार, या सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संबंध शेतकऱ्याने आपल्या खरीप पीक विमाचा विमा उतरवून घेतलेला आहे, परंतु या महाराष्ट्र राज्य सरकारने एक गोष्ट शेतकऱ्यासाठी चांगली केली होती की हा खरीप पीक विमा भरताना एक रुपयामध्ये पीक विमा योजना ही योजना राबवून शेतकऱ्याला खुश करण्याचे काम महाराष्ट्र राज्य सरकारने केलेले होते. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्याच्या आधी देखील अशी मानसिकता होती की जर आपण एक रुपयात पीक विमा भरला तर आपल्याला हा पीक विमा मिळणार का किंवा नाही मिळणार. तर एक प्रकारे तशातलीच वेळ शेतकऱ्यावरती आलेली आहे, कारण जशा ज्या प्रमाणामध्ये सरकारने शेतकऱ्याला पंचवीस टक्के अग्रिम वाटप करण्यात येईल अशी घोषणा केली होती, तशा प्रमाणामध्ये आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्क्याचा अग्रिम त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला नाही. आतापर्यंत महाराष्ट्रातील चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के सोयाबीनचा अग्रिम त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. एक अतिमहत्त्वाची गोष्ट सांगायची अशी की सध्या सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, चॅनलचे व्ह्यू वाढवण्यासाठी, चॅनलच्या व्हिडिओचे लाईक वाढवण्यासाठी बरेचसे असे काही नालायक प्रवृत्तीच्या यूट्यूब चॅनलकडून अशा प्रकारे व्हिडिओ टाकले जातात की आजपासून पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार, उद्यापासून पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार. त्यामुळे शेतकरी सध्या संभ्रमात गेलेला आहे, शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या खरीप पीक विमा राहिलेल्या शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्केचा अग्रिम कधीपर्यंत मिळणार आहे अशी कोणत्याही प्रकारचे अपडेट अजून सरकारकडून म्हणा, पीक विमा कंपन्यांकडून म्हणा आली नाही आलेली नाही. ही अपडेट घेण्यासाठी आम्ही देखील प्रयत्न करत आहोत. जसं काही एखादी चांगली अपडेट मिळेल तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच कळवण्यात येईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी अशा फेक यूट्यूब चॅनलवरती विश्वास न ठेवता अशा चॅनलला अनसबस्क्राईब केले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर खरीप पीक विमा भरलेला असेल व आतापर्यंत तुम्हाला पीक विमा हा पंचवीस टक्के सोयाबीनचा अग्रिम जो आहे हा मिळालेला नसेल तर यामध्ये ज्या काही दोन तीन गोष्टी आहेत त्यामध्ये सर्वप्रथम आहे की ज्या सी एस सी सेंटरवरती आपण पीक विमा भरलेला आहे आपण त्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपला पीक विमा हा अप्रू आपला जो फॉर्म आहे हा पेड ॲप्लिकेशनमधून अप्रुव्हल ॲप्लिकेशनमध्ये गेला की हा हे एकदा विचारून घ्यावे. त्यासोबतच जर तुमचा ॲप्लिकेशन हा पेडमधून अप्रुव्हलमध्ये गेले असेल तर तुमच्या काही बँक प्रॉब्लेममुळे कशामुळे हा पीक विमा तुम्हाला मिळालेला नसेल. व राहिली तिसरी गोष्ट, ती तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर सोयाबीन पीक जर तुमच्या पावतीवरती नसेल किंवा सोयाबीनचा विमाच भरला नसेल तर तुम्हाला हा सोयाबीनचा पंचवीस टक्के विमा मुळू मिळूच शकत नाही. जेव्हा तुम्हाला काय का कापसाचा विमा मंजूर होईल, मूग तूर जे काय अदर पीक विमा आहे पीक आहे त्या पिकाचा विमा मंजूर होईल तेव्हा तुम्हाला विमा मिळेल. व राहिलेले जे काही जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांना कधी विमा हा शेतकऱ्याच्या खात्यावरती क्रेडिट केला जाणार याबद्दल सविस्तर ठोस अशी माहिती कुठूनच मिळू शकलेली नाही, म्हणून त्यावरती भाष्य करणे हे चुकीचे राहील. आम्ही त्यावर त्याबद्दल माहिती सध्या गोळा करत आहोत, माहिती घेण्याच्या प्रयत्नात आहोत. जशी एखादी चांगली ठोस अशी माहिती मिळेल तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच कळवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.